नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema's best kitchenमध्ये. तर आता नवरात्री ही लवकरच सुरू होत आहेत, तर नवरात्री स्पेशल आज गोड पदार्थाने आपण सुरुवात करूया. तर मी आज बनवते नवरात्री स्पेशल उपवासाचा मैसूर पाक, तो म्हणजे कोकोनट मैसूर पाक. तर पहिल्यांदा इथे मी घेतलेला आहे डेसिकेटेड कोकोनट पावडर. तर 1 वाटी इथे आपल्याला कोकोनट पावडर वापरायची आहे. नंतर इथे 1 वाटी मी इथे साखर वापरलेली आहे. तर जेवढा डेसिकेटेड कोकोनट पावडर आहे तेवढी साखर इथे आपल्याला वापरायची आहे. नंतर इथे तूप घेतलेलं आहे. तर हे तूप मेल्ट करूनच घ्यायचं आहे आपल्याला. तर अर्धी वाटीपेक्षा जास्त थोडंसं वरती आणि एका वाटीला कमी असं आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे तुपाचं. तर त्याच वाटीचं आपण प्रमाण घेतलेलं आहे. तर त्याच वाटीने मी इथे अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. तर डेसिकेटेड कोकोनट पावडर आणि साखरचं एक प्रमाण घेतलेलं आहे, एक एक वाटी, आणि तूप अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त घेतलेलं आहे आणि पाणी अर्धी वाटी. तर असं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे, तेव्हाच आपला मैसूर पाक जाळीदार असा मस्त टेस्टी बनेल. तर आता आपण ही साखर आणि तूप सर्व मेल्ट करून घेणार आहोत. आणि इथे एक छोटीशी टीप लक्षात घ्या, तर हे सर्व होईपर्यंत मैसूर पाकचं बॅटर बनेपर्यंत आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे. तर ही रेसिपी 5 मिनिटामध्ये तयार होते, खूप काही वेळ लागत नाही. तर बघू शकता साखर मेल्ट झालेली आहे. तर आता हा जाळीदार असा आपल्याला टेक्स्चर यायला सुरुवात झालेली आहे मैसूर पाकाला. तर जसा जसा तो शिजत जाईल तसं तसं हे टेक्स्चर बदलत जाते. बघू शकता तुम्ही फेस आलेला आहे वरती, असं जाळी पडण्यास सुरुवात झालेली आहे. तर वरती असा फेस आला की समजायचे की आपलं हे मिश्रण तयार होत आलेलं आहे. तर बघू शकता जाळीदार छान असं आपलं टेक्स्चर आलेलं आहे. तर हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे, फसफस असा फेस आलेला आहे. तर जसा मैसूर पाक आपण बनवतो बेसनचा तसंच हे टेक्स्चर आलेलं आहे, इथे जाळीदार पडलेलं आहे. तर ही सर्व प्रोसेस होईपर्यंत कुठेही जायचं नाही, इथेच आपल्याला थांबून गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि असं कंटिन्यू हलवत राहायचं आहे, नाहीतर ते दगडासारखं कठीण येऊ शकतं मिश्रण आणि पटकन ते घट्ट होतं, मग आपला मैसूर पाक बनणार नाही. तर अशा पद्धतीने इथे आपलं मस्त असं मिश्रण तयार झालेलं आहे, फेस आलेला आहे, जाळीदार बनलेला आहे. तर या स्टेजला आपण थोडासा फूड कलर घालणार आहोत. तर मैसूर पाकाचा कलर कसा असतो, तर थोडासा पिवळसर असतो, म्हणून इथे मी थोडासा फूड कलर घातलेला आहे. तर ही नवरात्रीमध्ये आपली उपवासाची मैसूर पाक बर्फी तयार होत आहे. अगदी इन्स्टंट ही रेसिपी आहे, पटकन जमली जाते. तर बघू शकता तुपानं हे मिश्रण सोडलेलं आहे, तूप बाजूला होत आहे, म्हणजे आपलं हे मिश्रण रेडी आहे. तर गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि मी आधीच केक टीन डबा इथे घेतलेला आहे, त्याला तुपाने ग्रीस केलेला आहे. तर मैसूर पाकाचं मिश्रण बनवायच्या आधी आपला हा डबा ग्रीस लावून तयार झालेला पाहिजे.
तेव्हाच आपल्याला पटकन हे मिश्रण झाले की लगेचच ओतता येते डब्यामध्ये. तर लगेचच गरम आहे तोपर्यंत हे मिश्रण सेट करून घ्यायचं आहे. जवळपास जसा मैसूर पाक असतो तशाच पद्धतीने ही रेसिपी आहे, पण ही रेसिपी पटकन बनली जाते, पटकन सेट होते. आता वरतून थोडंसं चमच्याने प्रेस करून घेऊया, हलक्या हाताने, जास्त प्रेस करायचं नाही. मैसूर पाक जास्त प्रेस करायचा नसतो, कारण की आतून तो जाळीदार बनला पाहिजे. तर बघू शकता हे तूप बाजूला झालेलं आहे, नंतर आपण ते तूप काढून घेणार आहोत. तर जेवढं तूप आपण घातलेलं होतं ते पूर्णपणे तूप बाजूला निघणार आहे, अगदी थोडंसं त्या मैसूर पाकामध्ये राहणार आहे. तर तुम्ही बघू शकता अर्धी वाटी जवळजवळ तूप निघालेलं आहे. तर हे तूप तुम्ही चपातीला लावू शकता किंवा पुलावामध्ये पण वापरू शकता. तर वेस्ट आपलं तूप बिलकुल गेलेलं नाही आणि जेवढं वापरलं आहे तेवढं तर बिलकुल तूप बसलेलं नाही. तर तुपामुळेच ही आपली एकदम जाळीदार बर्फी बनते, म्हणून इथे तुपाचा वापर आपल्याला जास्त करायचा आहे. तर वरतून मी पिस्त्याचे काप लावलेले आहेत गार्निशिंगसाठी. तर थोडंसं हलकंसं चमच्याने आपण दाबून घेऊया. तर ही बर्फी सेट होण्यासाठी अर्धा ते पाऊण तास लागतो. तर थोडंसं कोमट झाल्यानंतर आपण चाकूच्या साह्याने थोडासा कट मारून घ्यायचा आहे, कारण की जेव्हा पूर्णपणे ड्राय होईल तेव्हा ती कट करता येणार नाही. म्हणून इथे आपल्याला थोडीशी थंड झाली की चाकूने कट मारून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला थंड झाल्यानंतर सोप्या जातील काढायला. तर 15 ते 20 मिनिटामध्ये मी पाहिलेलं आहे, तर मस्त असा आपला मैसूर पाक सेट झालेला आहे. तर आता आपण काढून घेऊया. तर जागा मोकळी झालेली आहे, तर मस्त असा सेट झालेला आहे, पूर्णपणे सुकला आहे, थंड झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असा एकदम इझिली निघाला आहे मैसूर पाक. तर आपण ज्या कट मारलेला होता तिथून आपण आता कट करून घेऊया. तर बघू शकता तुम्ही किती मस्त असा हा जाळीदार झालेला आहे मैसूर पाक आपला. तर मी थोड्याच क्वांटिटीमध्ये इथे तुम्हाला रेसिपी बनवून दाखवलेली आहे, तुम्ही हेच प्रमाण डबल घेऊन पण जास्त बनवू शकता. तर अगदी तोंडात टाकताच विरघळणारा हा मैसूर पाक बनलेला आहे. खूप सोपी रेसिपी आहे, अगदी 5-10 मिनिटांमध्ये ही रेसिपी बनती. तर खाण्यासाठी तर अप्रतिम आहे टेस्ट, अगदी रसिली जाळीदार मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे. ही आज मी रेसिपी नवरात्री स्पेशल उपवासाचा मैसूर पाक बनवून दाखवलेला आहे. तर गोड पदार्थापासून मी सुरुवात केलेली आहे. तर खूप छान मस्त अशी ज्यूसी जाळीदार टेस्टी एकदम अप्रतिम टेस्ट आलेली आहे या मैसूर पाकाला. तर तुम्ही ही एकदम झटपट ही रेसिपी बनवू शकता. तर एक तुम्हाला मी तोडून दाखवते की कसं टेक्स्चर झालेलं आहे मैसूर पाकाला. तर बघू शकता आतून एकदम जाळीदार बनलेलं आहे आणि तूप बघू शकता आतून. तर मैसूर पाक तुपाशिवाय बनतच नाही, त्यामुळे तुपाचं प्रमाण जास्त लागते, पण जे एक्स्ट्रा तूप होतं ते मी पूर्ण काढून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही ओटाने खाईल असा मैसूर पाक मस्त झालेला आहे आपला जाळीदार रसिली. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, तुम्ही येत्या नवरात्री स्पेशल उपवासाला नक्की ट्राय करा.
कोकोनट मैसूर पाक. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.